शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे अक्षरशः सिस्टीमचा भाग झाल्याची चर्चाच जोर धरू लागली आहे. मटका, गुटखा, मावा, जुगार, अवैध दारू उघडपणे चालू असल्यानं शिरोळात कायद्याचा वचक उरला आहे की नाही असा सवाल नागरिकांच्यामधून सातत्याने उपस्थित होतोय. अवैध धंद्यांमधून मिळणाऱ्या पैशाच्या ओघामुळे नव्या लोकांनीही या चक्रात उडी घेतली असून पोलिसांसमोर नाकापेक्षा मोती जड अशी परिस्थिती निर्माण झाल्याचं ग्रामस्थ सांगतात. काही ठिकाणी काहीही करा पण आमचं बघा या ब्रिदाखाली धंद्यांना निर्भय छत्रछाया मिळत असल्याची चर्चा आहे. एंट्रीच्या नावाखाली उघडपणे पैशांची उकळपट्टी सुरू असून वाढत्या अवैध व्यावसायिकांमुळे ते एंट्रीवाले अधिकच धनाढ्य होत असल्याची नागरिकांची उपरोधिक प्रतिक्रिया. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन, गावोगावी ऐकू येतंय. गावठी तसेच बनावट परदेशी दारूचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू असल्यानं व्यसनाधीन व जुगारी वर्गाची वर्दळ वाढू लागली आहे. परिणामी छोट्या मोठ्या चोऱ्यांच्या घटना वाढल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. मटका किंगना नेमकं कोणाचं पाठबळ आहे यावरही परिसरात चांगली चर्चा रंगली आहे. नागरिकांनी थेट पोलिसांवर बोट उचलत कलेक्शनमध्ये अधिकारी व्यस्त, धंदे मात्र फुल्ल फार्मात अशी टीका केली आहे. शिरोळ परिसरातील पान शॉप, मटका, गुटखा, जुगार, permit room, beer bar, lodging व गावठी दारू धंद्यांकडून हप्ता वाढवण्याचा प्रस्ताव समोर आल्याची मोठी चर्चा सध्या रंगली आहे. बीट अंमलदारांनी साहेबांनी हप्ता वाढवायला सांगितलाय, आम्हालाही वरच्या अधिकाऱ्यांना द्यावा लागतो असे संकेत दिल्याचा दावा एका अवैध धंदेवाल्यानं गुप्त चर्चेत केल्याचं समजतंय. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी अवैध धंदे मोडीत काढण्याचे स्पष्ट आदेश दिल्यानंतरही स्थानिक पातळीवर हप्ता वाढवून मागितला जात असल्यानं नागरिकांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे कारवाई खऱ्या अर्थाने अवैध धंद्याविरुद्ध आहे की फक्त दरवाढीसाठी असा प्रश्नच शहरात सर्वाधिक चर्चेत आहे. कथित सेटलमेंट संस्कृतीमुळेच गावठी दारू, बार, लॉज, मटका, गुटखा, जुगार तसेच इतर अवैध व्यवसायांना संरक्षण मिळत असल्याची भावना जनतेत बळावली असून नागरिकांनी तातडीने ठोस व परिणामकारक कारवाई करण्याची मागणी प्रशासनासमोर केली आहे. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.